आला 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 धनदेव प्लस.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दिलीपराव रगडाटे, राहणार तारोडा, तहसील हिंगणघाट, डिस्ट्रिक्ट वर्धा. माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद चौपन्न एकसष्ट चोवीस. मी यावर्षी धनदेव धनदेवची लागवड केली होती दोन पाकिटाची. त्यामध्ये मला वैशिष्ट्य असं वाटलं की बोंड साईज मोठी आहे, बोंडाचं वजन चांगलं आहे, रोगप्रतिकारशक्तीसाठी चांगली आहे व्हेरायटी आणि आता नऊ क्विंटलपर्यंत निघून झालेला आहे आणि आणखी तीन चार क्विंटल निघेल अशी मी आशा आहे सध्या आम्हाला. स्ट्रक्चर वगैरे चांगला आहे बाकी व्हेरायटीपेक्षा, निरोगी झाड राहते आणि वेचणीस पण सोपं आहे. पाच पाकळ्याचं जास्तीत जास्त बोंड आहे, छान व्हेरायटी आहे. मी धनदेव मैकोची धनदेव लागवड केली होती दोन पाकीट यावर्षी, तर व्हेरायटी चांगल्या प्रकारे चांगली राहिली आणि अकरा क्विंटलचा ॲव्हरेज मिळाला. वेचणीस सोपं आहे, बोंड साईज मोठा आहे आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी चांगलं आहे.
आला रे आला आला रे आला आला रे धनदेव प्लस.
अधिक माहितीसाठी संपर्क. प्रत्येक परिस्थितीत तयार होणारे महिकोचे नवीन कपाशी वाण धनदेव प्लस.